namaskar mitranno, तुम्ही गरमागरम वरण भातासोबत कुरकुरीत आलूचे काप कधी ट्राय केले आहेत काय? काही कॉम्बिनेशन आहे ना. चला तर मग सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी या प्रकारे आलू कट करायचे आहे. एक प्लेट घेऊन त्यामध्ये टाकायचे आहे मिरची पावडर 1 चमच, अर्धा चमच हळद, चवीनुसार मीठ, तुमच्या आवडीचा कोणता पण मसाला, हे सर्व टाकून एकत्र करायचं आणि हा मसाला या आलूवरती लावून घ्यायचा आहे. पूर्ण आलूवरती लावून झाल्यानंतर त्यावरती कोथिंबीर टाकून 5 मिनिटांसाठी साईडला ठेवायचं. नंतर छोटा किंवा मोठा कोणता पण रवा घ्यायचा आहे, त्यामध्ये अर्धा चम्मच मिरची पावडर टाकून एकत्र करून घ्यायचा आहे आणि त्याच रव्यामध्ये या आलू कापला छान कोट करून घ्यायचा आहे. शालो फ्राय करण्यासाठी तव्यावरती टाकायचं आहे आणि उलटपलट करून छान आलू कापला शालो फ्राय करून घ्यायचा आहे. इथे गरमागरम वरण भातासोबत सर्व करण्यासाठी आलू काप रेडी आहे. सविस्तर रेसिपी चॅनलवरती आहे किंवा टायटलमधल्या त्रिकोणावरती क्लिक करून पाहू शकता पूर्ण रेसिपी. Thank you.